एक मला आठवतं की मी कोरस गायला गेले होते उषा खन्नाकडे फेमस स्टुडिओमध्ये आणि तेव्हा आशाताई तिथे होत्या, दुसऱ्या गाण्याला का असं आल्या होत्या त्या.
हो. हं. हं.
तर त्यांना एक सवय म्हणजे त्या बसल्या होत्या सोफ्यावर आणि मी अशी उभी होते.
हं.
तर त्यांनी मला असं त्यावेळी असं जवळ घेतलं आणि म्हणाले, किती उंच गातेस, म्हणजे माझं गाणं ऐकलं असेल त्यांनी डबिंग, म्हणजे किती उंच गाते तू, म्हणजे असं छान रेंज वगैरे असं थोडंसं कौतुक केलं होतं त्यांनी, म्हणजे एवढंच.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि लताबाईंचं म्हणजे ते तुम आशा विश्वास ते गाणं जे आहे
हं, हं, हं.
ह्याच्यातलं ना, मला वाटतं स्मिता पाटील आणि त्या होत्या.
अर्थ सिनेमातलं?
नाही नाही, तुम आशा विश्वास हमारे उंबरठा, उंबरठा आणि सुबहमध्ये दोन्ही पिक्चर, म्हणजे हे मराठीत होतं उंबरठा आणि सुबह हिंदीमध्ये होतं.
मग? उंबरठा. हां, हां, हां. हां. हं.
तर ते सुबहमधलं तुम आशा विश्वास ही प्रार्थना, तेव्हा कोरस म्हणजे ते बरंच मला वाटतं दूरदर्शनवर वगैरे ते बरंच आलंय.
हं, हं, हं. हं. हं, हं.
तेव्हा आम्ही एक 4 जण होतो कोरसला, तेव्हा लताबाईंकडे म्हणजे बोलणं झालं आणि त्या इतक्या छान म्हणजे जवळ बसून वगैरे, म्हणजे काही असं टिप्स वगैरे अशा नाही, फक्त आम्ही त्यांना ऑब्झर्व करणं हेच आम्हाला खूप छान.
आणि त्यांनी ते करून देणं, ते पण महत्वाचं आहे.
हां,
कारण मोठ्या लोकांचं असतं, की आपण जे काय करतो ते इथपर्यंत पोहोचलं नाही पाहिजे.
ते आहे पण हां, नाही पण त्यांचं असं नाही म्हणजे.
<chuckles>
आणि काय आहे की एक थोडासा माझा स्वभाव असा होता की मी होता आणि आहे पण, की आता कोरस गायला जरी गेले तरी काही जण म्हणजे असं गप्पा वगैरे असतं, तसं नाही.
हं.
तुम्हाला जितकं शिकायला मिळतं ह्यांच्याकडनं तेवढं शिकून घ्या.
हं. बरोबर. हं, हं.
तुमचे डोळे आणि कान तुम्ही उघडे ठेवा, तोंड बंद आणि तसं म्हणजे ते एक असतं, शिकायला खूप मिळतं म्हणजे यांच्याकडनं सगळ्यांकडनं.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
इवन किशोरदांकडनं म्हणजे पण मला खूप जसं
कारण मी असं आता आमच्या पिढीने तर आम्ही ऐकूनच आहोत, की ते खूप असे गप्पिष्ट किंवा मजा-मस्करी करणारे, की खूप हॅपनिंग असायचं. ते जेव्हा यायचे गायला तेव्हा पूर्ण वातावरण असं लाईव्ह होऊन जायचं.
हो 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 हो
मग हे अशा त्या वातावरणाविषयी त्यांची एंट्री आणि तिथलं बदललेलं वातावरण तुम्ही जवळून अनुभवलं असेल, ते आम्हाला सांगा ना?
बदललेलं असतं. हो, ते म्हणजे मी तेव्हा मी स्टुडिओत नव्हते, पण हा खूप मोठा किस्सा आहे की एक कुठलं तरी बप्पी लहरींचं गाणं होतं, खूप सॅड, ते मंजिले मला वाटतं ते त्यांचं एक मंजिले कुठलं तरी एक गाणं आहे असं खूप असं सॅड गाणं.
हं. हं. हं.
आणि जेव्हा ते आले, एंटर झाले आणि खूप मस्ती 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 करायला लागले, सगळ्यांना हसवून कोणाची मस्करी हे तर ते तसं केल्यावर बप्पीदा म्हणतात की अभी तो मेरा गाना गया, म्हणजे मूड एकदम चेंज ना.
हं. <clears throat> <laughs>
पण जेव्हा ते मायक्रोफोनवर गेले आणि जे ते गायले ना, तेव्हा त्यांचं अगदी म्हणजे लोकांच्या डोळ्यातनं पाणी आलं, इतकं इतपत त्यांचा मूड आणि किशोरदांचा म्हणजे ते <clears throat> मस्ती वगैरे करायचे.
चेंज, हां. हं, हं. हं,
हे जे सिनियर आर्टिस्ट होते, म्हणजे सिनियर आर्टिस्ट म्हणजे त्यांची एक जवळीक असं म्हणता येणार नाही, एक म्हणजे दोस्तीसारखंच म्हणजे तसं.
हं. हं, हं.
तर तेव्हा त्यांच्याकडे ते मस्ती करायचे. पण आम्ही आता मी तशी त्यांना नवखीच म्हणजे एक ज्युनियर आर्टिस्ट, त्यांना ते ना खूप समजवून आणि त्यांना नर्वस करत नव्हते.
हं. हं. हं.
म्हणजे त्यांना समजावून ये वर्ड ऐसे गाओ तो एक्सप्रेशन आएगा वगैरे असं, म्हणजे त्यांच्याकडनं शिकायला खूप मिळालं.
हं. हं, हं, हं.
कारण किशोरदांबरोबर मी डबिंग्स म्हणजे बरीच गायली आहे डुएट गाणी. तेव्हा त्यांना आणि काश फिल्मचं गाणं मला तसंच मिळालेलं.
अच्छा.
म्हणजे फिल्मफेअर अवॉर्ड मिळाल्यानंतर पण मी 1-2 महिन्यांनी काश म्हणजे महेश भटांचं मी गायला गेले, राजेश रोशननी मला बोलवलेलं आणि मी डबिंग गायला गेले होते.
हं.
तेव्हा ते म्हणजे तसं मला अनु अनु म्हणून ओळखत होते. मला म्हणाले, "अरे अनु, तुमको तो फिल्मफेअर अवॉर्ड मिला आणि तुम डबिंग क्यों गा रही हो?"
हं. हं.
तर मी म्हटलं, "दादा, अगर मैं उनको बोलूँ कि मैं, तुम बोलना चाहिए कि डबिंग नहीं गाऊंगी मैं, मैं डायरेक्ट में ही गाऊंगी." तर मी म्हटलं, "दादा, अगर मैं ये बोलूँ भी तो जो ये अभी मिल रहा है वो भी नहीं मिलेगा."
हं.
तर त्यांना कुठेतरी मला असं वाटतं जरा वाईट वाटलं असेल. आणि तेव्हा काय व्हायचं, मेहबूब स्टुडिओत हे रेकॉर्डिंग होत होतं आणि त्यांचं एक त्यांची सवय म्हणजे ते उभं राहून तितकं गात नव्हते. ते असं उंच खुर्ची असायची त्यांची, त्याच्यावर बसून ते गायचे.
हं, हं. हं.
म्हणजे
हे तुम्ही कोणाबद्दल बोलताय?
किशोरदांबद्दल.
किशोरदांबद्दल.
हां.
हां, हां, हां.
तर ते काश, मी काश फिल्मचं जे माझं ओ यारा गाणं आहे ना, त्याबद्दल मी हे सांगते आहे.
गाणं कसं? हं, हं, हं.
म्हणजे हा मोठा किस्सा आहे आणि माझ्या लाईफचं पण एक.
हां, हां, हां. हां.
तर मेहबूब स्टुडिओमध्ये जेव्हा आर्टिस्ट रूम असते तिथे सिंगर्स गातात आणि बाहेर म्युझिशियन्स वगैरे असतात.
हं, हं. हं. हं.
आणि त्या आर्टिस्ट रूमच्या बाहेर एक खुर्ची असते, तिथे सॉन्ग व्हायोलिन म्हणून पूर्वी असायचं, म्हणजे गाणं वाजलं जायचं आणि ते लाईव्ह गाणं वाजायचं आणि ते बाहेर येत नव्हतं.
हं. लाईव्ह. हां, हां.
ते फक्त जे सिंगर्स आहेत त्यांना ती चाल म्हणजे ते एक फॉलो करायचे.
अच्छा. त्यांना ऐकायला जायचं. आलं लक्षात. हां, हां.
तर ते मला तिथे बसवलं, कारण किशोरदांना माझा आवाज मिळायला पाहिजे डुएट गाताना.
हं, हं. बरोबर. हं.
आणि कारण डुएट गाणं असतं ना, तर जर ते फायनल असेल तर ते एकही ट्रॅकमध्ये येणार, एकच ट्रॅकमध्ये.
हं, हं.
आणि माझं बरोबर म्हणजे डबिंगच होतं, त्यामुळे बरोबर गाणं नव्हतंच.
बरोबर.
तर त्यामुळे त्यांनी काय केलं की मला बाहेर बसवलेलं आणि किशोरदांना माझा आवाज येत होता.
हं. हं.
तर त्यांना ते इतकं आवडलं, तर ते रेकॉर्डिंगच्या वेळी त्यांनी रेकॉर्डिंग कट केलं आणि महेश भटला आणि राजेश रोशनला बोलवलं.
हं. हं.
बोलवलं आणि त्यांना सांगितलं की ये लड़की इतना अच्छा गा रही है, ये अगर फायनल गाएगी ना तो ही मैं गाऊंगा, नहीं तो मैं नहीं गाऊंगा.
मग ते गाणं फायनल कोण गाणार होतं? तुम्ही तुमच्या डबिंगला?
आशाबाई, लताबाई कोणीही, म्हणजे ते दोघांपैकी एक कोणीतरी.
दोघांपैकी एक.
कारण काय आणि माझं नशीब असं चांगलं की काय व्हायचं की डबिंग हे आशाबाई लताबाईंचंच व्हायचं आणि मेन गाणं जे असतं फिल्ममध्ये ते ह्यांचंच असायचं.
हं. हं. हं, हं.
आणि कुठेतरी ते गाणं राहिलं तर मेन गाणं माझंच असतं. म्हणजे हे माझं भाग्य असं.
म्हणजे ते गाणं मग तुम्हाला तुमच्या आवाजात केलं गेलं.
हो, म्हणजे ते म्हणाले की आणि मग नंतर काय केलं?
पण नंतर मग आशाबाईंना जर आधी माहिती असेल, की हे तुम्हाला गायचंय आणि जर त्यांना कळालं, की नाही आता आपण अनुपमाजींचं ठेवतोय गाणं, तर त्यानंतर काही तुम्हाला बोलणं झालं? असं कधी झालंय, की आशाबाई पण म्हणाल्यात, की नाही, नाही ह्यांनी गायलं तर ह्यांचंच राहू दे, मी नाही आता गात, असं काही झालंय असं एखादं?
नाही, नाही. नाही, नाही, असं काहीच झालं नाही. म्हणजे त्याच्यानंतर एक म्हणजे आम्ही तसं समोरासमोर तितकं येणं झालंच नाही आमचं.
यायचो नाही. हां, हां, हां. हं, हं.
कधीतरी भेट झाली, कधी बोलणं झालं तेवढंच.
हं, हं, हं.
पण हे गाणं नंतर मग असं की मी किशोरदांच्या बरोबर उभी राहून गायले.
वाह! हं.
ते एक कुठेतरी एक असतं ना.
समाधान आणि आनंद असतो तो की. हं.
हो, म्हणजे आता मी ते फील करते की आणि त्यावेळी तितकी म्हणजे बरीच वर्ष झाली. त्यावेळी तेवढं एक हे नव्हतं की त्यांना असं खूप सांगायचं की तुमच्यामुळे हे गाणं मिळालं वगैरे हे जे असतं.
हं. हं, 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 हं.
पण हे आत्ता मी खूप फील करते की आता जर किशोरदा असते तर म्हणजे खूपच. आणि त्याच्यानंतर कब्जा फिल्म एक आली.
हं.
ते 2-3 महिन्यानंतरच महेश भटची आणि राजेश रोशन.
हं.
तेव्हा त्यांनी सांगितलं यही गाएगी मेरे साथ. आणि ते सुद्धा तुमसे मिले बिन, हां, तुमसे मिले बिन चैन नहीं, हे पण किशोरदांबरोबर आणि ते पण मेन सॉन्ग आहे.
किशोरदांनीच सांगितलं. हां, हां. वाह! हं, हं.
असं म्हणजे एक म्हणजे असं छान असतं त्यांचे एक्सपिरियन्सेस एक इतके. आणि ते मी असं ऐकलंय की नवीन सिंगर्सना आणि ते खूप प्रोत्साहन द्यायचे.
हं, हं, हं. किशोरदा.
किशोरदा खूप द्यायचे.
हं, हं, हं.
म्हणजे जास्त करून मी किशोरदांबरोबरच डबिंग, म्हणजे ते कुमार शानू, मोहम्मद अझीज वगैरे ह्यांच्याबरोबर पण गायले, पण एक किशोरदांबरोबर गायले हे एक जे असं छान वाटतं असं.
हं. निश्चित. अनेक संगीतकारांसोबत तुम्ही आता खूप काम केलेलं आहे.
हो.
त्यातली एक जोडी आपण घेऊया जी आमच्या पिढीलाही माहिती आहे, म्हणजे आमच्या पिढीनेही त्यांची गाणी ऐकली आहेत, की लक्ष्मीकांत प्यारेलालजी.
हो.
हां, तर ते म्हणतात की ते खूप परफेक्शनिस्ट होते.
हां.
हां, कारण त्या लेव्हलने ते काम करायचे. सर त्यांनी त्यांच्यासोबत काम करताना असं कधी झालंय का, की एखाद्या तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर त्यांनी तुमच्याकडनं गाऊन घेतलंय आणि ते मस्त झालंय, किंवा असे काही प्रसंग, असे काही किस्से या दोघांसोबत गातानाचे?
मी लक्ष्मीकांत प्यारेलालकडे तितकं मी फार नाही गायले.
हं.
कोरसला गायले.
हं.
कोरसमध्ये म्हणजे ते असे बघायचे की म्हणजे मी आहे का, कारण आता सरगम पिक्चर होतं ना, सिनेमा आलेला, त्याच्यात खूप कोरसच्या ताना पण आहेत, ताना आहेत, नंतर सरगम, ॲक्च्युली सरगम सारेगम गायलेले आहेत, तर ते तिथे व्यवस्थितच गाणारे सिंगर्स पाहिजेत.
हं, हं. हो. हो, हो. सरगममध्ये. हं. हं. हां, हां. बरोबर. हं.
तर ते व्यवस्थित असं बघून म्हणजे बघायचे ते कोण कोण आहे असं. ते लक्ष्मीजी.
हं, हं.